नमस्कार, स्मार्ट मराठी सुगरण या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण अगदी झटपट होणारा आणि अगदी चविष्ट असा अंडा पुलाव आणि मऊसूत तरीही अगदी मोकळा मोकळा असा पुलाव, अंडा पुलाव अगदी सोप्या पद्धतीने कसा बनवायचा तो आज आपण तो बनवूया. आज आपण अगदी सोप्या पद्धतीने अंडा पुलाव बनवणार आहोत. त्याच्यासाठी इथे पहा मी 8 अंडी अशी उकडून घेतलेली आहेत आणि आता ही थंड झालेली आहेत. तर आता आपण पुलाव बनवायला सुरुवात करूया. आणि पुलाव बनवायला पहा इथे मी पातेलं गरम करत ठेवलेलं आहे. तर याच्यात सुरुवातीला आपल्याला 1 चमचा असं तूप घालायचं. तुपाने कसा पुलावला अगदी मस्त स्वाद येतो. आणि ही छोटी वाटी असं तेल घालायचं, कारण पुलावला म्हणा किंवा बिर्याणीला म्हणा तेल जास्त लागतं. आणि याच्यात आता आपल्याला अंडी तळून घ्यायची. अंडी आपली मस्त तळलेली आहेत, तर आता आपण ती काढून घेऊया. आणि अशी गोल्डन रंगावर मस्त आपल्याला ही तळून घ्यायची. हे पहा अंडी मी अशा रंगावर तळून घेतलेली आहे. तर आपल्याला आता ह्या उरलेल्या तेलामध्ये 2 मोठ्या आकाराचे कांदे मी असे बारीक चिरून घेतलेले आहेत, असे उभा चिरून घ्यायचे. आणि हा कांदा आपल्याला आता मोठ्या गॅसवर ह्या तेलात तळायचा. कांदा पहा मस्त असा इतपत तळलेला आहे. तर याच्यातला मी थोडासा कांदा आता काढून ठेवणार आहे सजावटीसाठी, अगदी थोडासा, एवढाच आपल्याला कांदा काढून ठेवायचा. आणि याच्यात आता मी 2 चमचे असं आलं लसूण पेस्ट घालणार आहे. कांदा जास्त आपल्याला तळून नाही द्यायचा, इतपत आला की याच्यात आलं लसूण पेस्ट घालायची आणि हेही थोडीशी अगदी फ्राय करून घ्यायची. आणि आलं लसूण पेस्टही मस्त तेलावर फ्राय झालेली आहे. तर आता आपल्याला याच्यात पहा खडे मसाले घालायचे. तर हे खडे मसाले पहा इथे मी 3 असे चक्री फूल घेतलेले आहेत, याला बदाम फूल पण म्हणतात. 7 ते 8 काळी मिरी, 1 चमचा शहाजिरे, 2 असे दालचिनीचे तुकडे घेतलेले आहेत, 2 मोठ्या विलायची आणि 1 जावित्रीचं फूल आणि 2 तमालपत्राची पानं. तर एवढा खडा मसाला घेतलेला आहे. तर हा सगळा मसाला आपल्याला याच्यात घालायचा. आणि तुमच्याकडे जर शहाजिरे नसतील तर साधे जिरे घातले तरीही चालतात. आणि याच्यात 7 ते 8 अशा हिरव्या मिरच्या मी उभ्या कट करून घेतलेल्या आहेत, त्याही घालायच्या, कारण आपल्याला याच्यात लाल तिखट वापरायचं नाही, म्हणून तिखट आपल्या आवडीवर घ्यायचं. आणि तुम्हाला जर हिरव्या मिरच्या टाकायच्या नसतील तर मग लाल तिखट वापरलं तरीही चालतं. आणि हा खडा मसाला आपल्याला जास्त वेळ नाही, तर 1 मिनिटभर अगदी परतून घ्यायचा.
आणि हे मसाले मस्त एक मिनिटभर असे परतून झालेले आहेत. तर याच्यात पहा आपल्याला इथे मी एक छोटं पॅकेट चिकन मसाला घेतलेला आहे, गरम मसाला वापरायचा नाही. इथे अर्धा चमचा बडीशोपची पावडर घेतलेली आहे आणि एक चमचा असं धने पावडर घेतलेली आहे. हेही आपल्याला याच्यात घालायचं, कारण याच्यात आपण खडे मसाले घातल्यामुळं गरम मसाला घालायचा नाही. आणि तुम्हाला आवडत असेल तर घाला. आणि याच्यात घालायची कोथिंबीर आणि हे मस्त असं मिक्स करून घ्यायचं. आणि हे आपल्याला फक्त मिक्स करायचं, परतून घ्यायचं नाही. तर याच्यात आपल्याला आता छोटी वाटी असं मी दही घेतलेलं आहे, तर आपल्याला हे दही घालायचं. दह्याच्या जागी तुम्ही टोमॅटो वापरला तरीही चालेल. आणि हे असं मस्त आता एक मिनिटभर परतून घ्यायचं. आणि मसाल्यात आपल्या दही घेतलेल्या वाटीनंच मी असं एक वाटी पाणी घेतलेलं आहे, तेवढं पाणी घालायचं आणि मस्त असं फ्राय होऊ द्यायचं. म्हणजे कसं सगळ्या खडा मसाल्याचा स्वाद आपल्या मसाल्यात उतरेल. आणि हे पहा मस्त आपलं फ्राय झालेला आहे मसाला, सगळ्या मसाल्यांना असं तेल सोडलेलं आहे पहा. तर तेल सुटेपर्यंत असा फ्राय करून घ्यायचा. आणि आता आपल्याला याच्यात घालायचं पाणी. आणि हे पाणी कसं वापरायचं पहा की आपण 2 वाट्या जर तांदूळ घेतले तर 2 वाट्या पाणी घ्यायचं, तेवढं प्रमाण अगदी परफेक्ट होतं. आणि तांदूळ जर तुमचं जाड असेल मग जास्त किंवा कमी पाणी लागू शकतं. तर आता याच्यात आपल्याला हे मीठ घालायचं. मीठ आपल्या भाताच्या याच्यावर घालायचं, तांदूळावर, कारण अंड्याला आपल्या मीठ काय तांदूळातूनच लागणार आहे. त्यामुळे आता याला मस्त अशी उकळी घेऊया. आणि मस्त आपल्या पाण्याला उकळी आलेली आहे. तर हे पहा इथे मी अर्धा किलो असा पुलाव राइस घेतलेला आहे आणि हा 10 ते 15 मिनिट मी पाण्यात भिजत घातलेला. याच्या जागी तुम्ही बिर्याणी राईसही वापरू शकता. आणि तांदूळ घातल्यानंतर गॅस मोठा ठेवायचा उकळी येईपर्यंत, आणि उकळी आल्यानंतर मध्यम गॅसवर आपल्याला झाकण ठेवून भात शिजवून घ्यायचा. हा भात भिजवून आपण भिजत घातल्यामुळे पटकन शिजतो, जास्त वेळ असं लागत नाही. तर उकळी येईपर्यंत मात्र मोठाच गॅस ठेवायचा. आणि हे पहा भाताला आपल्या मस्त अशी उकळी आलेली आहे. तर आता आपल्याला गॅस मध्यम करायचा आणि भात अर्ध्यावर शिजवून घ्यायचा, कारण पूर्णतः भात आपल्याला आत्ता शिजवायचा नाही. तर आता मी गॅस कमी केलेला आहे. आणि आता ह्या भाताला आपल्याला खालीवर अजिबात करायचं नाही, कारण आपले तांदूळ भिजलेले आहेत त्यामुळे ते तुटू शकतात म्हणून. असाच मध्यम याच्या आचेवर आपल्याला असा भात शिजवून घ्यायचा. हे पहा भात आपला अर्ध्यावर शिजलेला आहे. तर ह्या स्टेजला आता आपल्याला आपली अंडी ठेवायची. आणि हे पहा मी अशी अंडे ॲडजस्ट केलेली आहेत. तर आता हा भात आपला आणखी जवळजवळ 20% शिजायचा राहिलेला आहे. तर याच्यात अंड्याचा मस्त असा अर्क उतरेल म्हणून तर आता मस्त असं दम देऊन झाकून 2 ते 3 मिनिट आपल्याला एकदम मंद आचेवर शिजवून घ्यायचं किंवा तुम्ही खाली तवा मांडून शिजवलं तरीही चालेल. तर हे पहा, 2 ते 3 मिनिट खाली तवा ठेवून मी पुलाव शिजवून घेतलेला आहे. तर हे पहा, मस्त आपला पुलाव आता खाण्यासाठी तयार झालेला आहे आणि अगदी मस्त होतो, अगदी मोकळा मोकळा. तर आता तांदूळही असं चेक करायचं शिजलाय का कसा. तर हे पहा, आपला तांदूळही मस्त शिजलेला आहे आणि आता आपला पुलाव खाण्यासाठी तयार आहे. आजची रेसिपी आवडल्यास स्मार्ट मराठी सुगरण या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व बाजूला दिलेले घंटीचे बटन दाबा, म्हणजे माझ्या नवीन येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.